राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गेले दोन दिवस झालं आपल्यासाठी मी व्हिडिओ नाही बनवला, कारण पावसाचं वातावरण आहे आणि आज पण एकदम अवकाळी वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. ती कशा पद्धतीनं समोर आपल्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. पहा मित्रांनो, समोर जबरदस्त असा पाऊस आहे, एकदम असा धूर झाला आहे रानाचा पहा. आणि समोर डोंगर येते, ते पण दिसते नाही ते. आणि ह्या पावसामध्ये वारा आणि गारा पण पडत आहेत. आणि इकडं पहा केवढी मोठी झुरी झाली, एकदम गढूळ पाण्याची मोठी अशी झुरी झाली पहा मित्रांनो. तो टप दिलाय उडून वाऱ्यानं पहा, वारा पण जबरदस्त आहे. आणि पुढं पहा मित्रांनो, झाडांची पाना फांद्या एवढ्या जबरदस्त हलत आहेत का ह्या गारपीटमध्ये ना अक्षरशः झाडासुद्धा उन्हाळून पडत आहेत पहा. जबरदस्त असा पाऊस आणि अचानकच आला हा पाऊस मित्रांनो. वातावरण होता पण एवढा येईल याची म्हणजे अशी गॅरंटी वाटत नव्हती. आणि पाऊस उघडल्यानंतर मग त्या डोंगराने जुऱ्या ती पाणी चाली पहा. आम्ही एवढी माणसं इकडे जमलोय, त्या डोंगरानं सुद्धा जबरदस्त अशा जुऱ्या चालल्या ती पहा. आणि आता पाऊस पूर्ण उघडलाय, पूर्ण पाऊस उघडलाय मित्रांनो पहा. आणि तिकडं समोर जे डोंगर आहे त्या डोंगरावर एकदम असे जबरदस्त धबधबा दिसतोय. आणि काही गौऱ्या लाकडा अशी ह्या कागदाने झाकून ठेवले जातात पहा. आणि समोरचं जे वावर आहे त्या वावरामध्ये एकदम असं गढूळ पाणी साचलं आहे. हे पहा, पाणी साचलं आहे वावरामध्ये. आणि काही म्हणजे इकडं समोर घरांची कामं चालू असल्यामुळे इकडं कस ह्या पावसामध्ये पहा. आणि त्या जे समोर डोंगर दिसतात ना मित्रांनो, हळूहळू आता एकदम हिरवगार व्हायला सुरुवात झाली. आणि अजूनही पावसाचं वातावरण आहे पहा, अजूनही जबरदस्त असा काळा काळा ढग आभाळामध्ये, झाडे एकदम अशी हिरवीगार पालवी फुटली फुटली आता. आणि तिकडे त्या डोंगरावरसुद्धा एकदम जुऱ्या झाल्यात. आणि आमच्या गावरान भागातली ह्या अशी कौलारू घरा या अशा पद्धतीची, पण याला वाऱ्या पाण्यापासून कुठल्याच भ्याव नाही मित्रांनो. त्या डोंगरावर पहा अशी गढूळ पाण्याची मोठी जुरी झाली पहा. थोडक्यात मी कॅमेरा झूम करून दाखवतो आपल्याला मित्रांनो, एवढी लांबून काही दिसत नाही पण पहा दिसते पहा समोर मित्रांनो, एकदम गढूळ पाणी पहा, जबरदस्त जुरी चाली धबधबा.
हो, आता अजूनही वातावरण आहे, मग संध्याकाळी येतोय का काय. तर मित्रांनो एकदमच खतरनाक पाऊस झाला आहे. वादळ पण भरपूर झालं आहे आणि गारपीट झाली आणि पाऊस पण भरपूर झाला आहे. पाठीमागे जे डोंगर दिसतात ना ते आता येत्या पाच ते सहा दिवसामध्ये एकदम हिरवगार होतील, कारण डोंगरावरून एकदम अशा झुऱ्या व्हायला सुरुवात झाली. आणि दोस्तांनो अचानकच पाऊस आला, त्याच्यामुळं ह्या गायी होत्या ना, ह्या मामांच्या गायी ह्या मांडवातच राहिल्या होत्या. पण अशी भीती होती का वादळामुळं त्यांचा जो मांडव आहे हा पडला असेल, पण तो एकदम सलामत आहे. हे पहा, त्याच्यावरचा फक्त पाला वाऱ्यानं उडून गेला आहे. पाचोळा जो पाला राहतो ना निलगिऱ्यांचा, तो वाऱ्यानं उडून गेला आहे आणि गायली काहीच झालं नाही, एकदम सलामत आहे ते पहा. कारण मित्रांनो मित्रांनो कसं आहे, ही लक्ष्मी आहे, हिचं संरक्षण करणारा कोणीतरी आहे. आणि अचानकच असा वादळी पाऊस झाला. हे पहा, आता खाली वावर एकदम अशी भरली होती, पण आता जमिनीला जास्त ओस असल्यामुळं पाणी ओसरून गेला. आणि ह्या मेढी लावल्यात मामाने, हे पहा, ह्या म्हणजे मांडवाला आधार म्हणून, म्हणजे मांडव पडू नये म्हणून. आता इकडं ह्या पहा एवढ्या गाई आता इकडं ह्या मामा आता सोडून नेणार आहे ती चारायला. सध्या तर चारायला काहीच नाही मित्रांनो, पण आता हळूहळू असा हिरवागार दिसतंय पहा. हा देठ फुटणारच आहे हळूहळू. आणि झाडाली पण भरपूर अशी पालवी फुटली, त्याच्यामुळं जनावरांचं काही भीती नाही राहणार, जनावरांनी हिरवागार चारा होणारच आहे. पाहू आपण ह्या गायला विचारून, हिवले का थंडी वाजले. तर मित्रांनो आता काय करणार आहे, मुका जनावर आहे आणि अचानकच आला पाऊस आणि त्या म्हणजे बांधायसुद्धा कुठून नेता आल्या नाही. मागच्या वेळेस मित्रांनो आपण एक सांगितलं होता का आपल्याला कोणाला गाय लागत असेल त्या गावठी गाई आहेत, ते मामा विकून टाकणार. म्हणजे कसं आहे, आता इकडं चरायला जागा नाही, डोंगरदऱ्याचा भाग आहे, त्याच्यामुळं मग ते विकणार आहे ती. आता काही गाभण आहेत, काही म्हणजे जने जनेले आहेत, म्हणजे वासरे आहेत घरी. चला आता आपण तिली थोडा हिवले का. तर लक्ष्मी बिचारी मित्रांनो, काही मुका जनावर आहे शेवटी नाही का. तर आता ह्या मामा चारायला नेणार आहे ती. आता पाऊस पूर्णपणे उघडला आहे, पूर्ण उघडला आहे पहा पाऊस. आणि इकडं आता हे अशी डबकं साचल्यात आणि तिकडं खाली पण मामा आहेत, त्यांनी म्हैस सोडली मला वाटतं दुस ते जाऊ आपण त्यांच्याकडे पाहू. आता त्यांनी म्हैस सोडली एवढ्यात. पहा वातावरण मित्रांनो एकदम खतरनाक वातावरण, अजून पण ढगाळ वातावरण आहे, अजून पण अजूनही पाऊस येऊ शकतोय.
तर पहा मित्रांनो, तिकडं त्या मामांची म्हैस चरते बांधाला. आता ह्याही पटीने पाऊस म्हणजे म्हणजे असं पाणी भरपूर साचला होता, पण मग आता ते गेलाय ओसरून. अहो, कवाशी म्हैस सोडली?
नाही एवढं सोडले मग
एवढं सोडले? मोकार पाऊस आलता का हो?
मोकार पाऊस, मोकार एकदम पाऊस,
गारा पडली आहे ना जाम.
गारा पडल्या भरपूर.
छत्री आणले काय पांघरायला?
छत्री आणली तर ती गेली ना मोडून, पाणी आला.
हा, आता वाऱ्यामध्ये काही छत्री टिकत आहे. मामाची छत्री गेली मोडून.
तीच नीट करतोय आता.
मामा नीट करतात छत्री. वादळ आला होता त्याच्यामुळे मग ते छत्री गेली मोडून. आणि इकडं म्हैस आणि पारडू चरते. हा, पाणी उघडले सोडली ना
हा, पाण्यातच सोडली.
पाण्याचंच
हा, पण मग उघड आलता मग.
जाऊ दे आता, म्हशीला काय होणार आहे नाही का. <laughs> केवढ्या जुन्या निघाल्या डोंगराने पहा ना.
तिला काय होतं? नाही नाही, लय पाणी आलं हे कुणी आली कोणाची बरं. हा
हा, आता पार गेला चा चारा चिटकून जमिनीला.
नाही ना, काय नाही आलं.
पण मग आता हिरवागार होईल आहे ना, ठोंबन फुटल.
हा.
तर
टोंबा नाही फुटेल आणि आता वाहण्या चालू होती.
वाहने चालू झालं, काही लोकांनी टाकले नांगरून या वावरा.
हम्म.
आणि इकडं डोंगर डोंगरांनी सुद्धा एकदम हिरवागार चारा होईलच आता.
हा मग
तर मित्रांनो आता हे पहा असा. आणि आंब्यांची मात्र फार नुकसान झाले आहे ना,
नाही नाही, गाराने आता खराब होते.
आंबन करवंदान फार खराब होऊन जातील.
करून नाही खायचं नाही.
तर मित्रांनो आता आंब करवंदा यांचा फार म्हणजे वाट लागणार आहे. अजून कसे आहेत खायला परत सोडलं तर ह्या रोपाई काही बुजायची, काही बुजल्यात, काही पेटवायचे, काही ह्या पाया पसरून ठेवल्यात रोपा, काही पेटलाय काही नाही पेटला.
हा नाही नाही, काय गेली वाट लागली, पसरून ठेवलं.
पण मग जरा उघडला एवढं तर होईल आहे का नाही.
हा, नुकसानीचं काम आहे.
तर मित्रांनो या असा अवकाळी पाऊस गारपीट या नुकसानच होते. पण मग आता काय निसर्ग आहे, त्याच्या पुढं काय चालणार आहे कोणता नाही का.
हम्म.
त्याला वाटेल तेव्हा तो पडेल, <laughs> आपण थांबवणार कोणी नाही का.
तो तिला जुरा पाना किती आलाय बाबा.
हा, जबरदस्त आलं तिकडून जाम जबरदस्त मित्रांनो.
डोंगर डोंगर पा किती निळे झाले.
ते डोंगर एकदम निळं झालंच मित्रांनो. तिकडं पहा हिरवगार एकदम, तिकडूनच लईच मोठा जुरा आलाय.
हम्म, आता आता जमिनीला पुरा पाया झाला.
हम्म अजूनही त्याला काय भरोसा आहे, अजूनही होईल आहे का नाही.
अजून ज- कड मोडेल नाही त्या.
हम्म तर मित्रांनो इकडून आता पहा त्या डोंगराने एकदम हिरवागार होत चालाय, पण तिकडे काही जनावरला जाता येत नाही चरायला. चला आता आपण इकडे चालू फिरत. आज अचानक त्या दिवशी एक दाखवला होता पाऊस आपल्याला, आणि आज अचानक पुन्हा एकदा गारपीट आणि वादळ वादळी वारे असं. ह्या वैरणीची मामा नुकसान होईल का हो?
मग त्या निमा गेला कोण तो.
हम्म निमा कुठून गेला, फार काळा पडून जाते जनावरास.
हा, वरून काय टाकेल ना.
हम्म त्याच्यात जाकीर असं काहीतरी टाकला ना त्याच्यावर. पण अचानक आलो काय करणार आहे माणूस आहे का नाही
अचानक काय माणसाने तो तिकडला जुरा पा केवढा वाट तो तिकडे तो.
कुठं. हम्म हम्म हम्म.
तर मित्रांनो आता अचानक आल्या आल्या पावसामुळं मग त्याच्यामुळं काहीच करता येत नाही. तुम्ही वैरण झाकून ठेवली का नाही?
तो कागद घातलं
बरे बा, कसं आहे.
कागदपत्री
आणि एकदा जर या निळावाला फुटलो जनावरचा ह्या <laughs> ती ती वायल वैरण खाणार नाही.
जण ती खाणार नाही ते. हा.
सत्री पार मामांची गेली मोडून आता. चला आता
नाही नाही सत्रीचा नाही, मग त्या वारा आला ना त्या
अजूनही ढगाळ वातावरण नाही मित्रांनो भरपूर. मग आता पाहू आता काय भरोसा आहे रातबाळला आहे का रे.
येणारच पाणी त्याचा नाही बरोबर येणार म्हणजे तो येणारच.
मग आज काम बंद काय करायचं? आज काम बंदच करायचे काय?
आज काम आता लाईट नाही ना, वेल्डिंग चालू आहे.
घरांची कामं झाल्यात मित्रांनो इकडं. पण आता लाईट ह्या असा म्हणजे वीज वारा असलो मग
मिस्त्री आलाय पण वेल्डिंग लाईट नाही.
लाईट नाही येईल करायला. म्हणजे ह्या कामाची त्या जुरीना पहा ना केवढा पा केवढी जुरी झाली पहा तिथं.
नाही नाही लय लय
मित्रांनो इथून जुरी दिसत नाही आपल्याला, कारण ते लय लांब आहे तिकडे, त्यामुळं कॅश नाही होत. पहा केवढी जुरी झाली मित्रांनो, पक्की जबरदस्त जुरी झाली तिथं. तर मित्रांनो तेव्हा तिकडे ना लय आंब्याची झाडं आहेत ती मामा, या वाऱ्यामुळं वादळामुळं जाम साका पडल्या असतील ना.
हा लय साका पडल्या तिला आता.
तर मित्रांनो जेव्हा वादळ होता ना त्याच्यामुळे ना साकाही जाम पडल्या असतील आणि कच्चा आंबे जाम पडला असतील. आता मागच्या व्हिडिओमध्ये तर मी आपल्याला दाखवलाच. तर जास्त करून मित्रांनो हे पहा ह्या ह्या भागामध्ये इकडे लय आंबे आहेत.
हम्म.
जाऊ काय मामा बरं पाऊस साका पडले का नाही?
जा ना लय आंब्या खरं साका पडल्या आज.
तर चला मित्रांनो आता मी आहे ना बरं पाहतो किती साका पडल्या तिथं. बरं आंबं कसं पडलं का मी काय साकाच पडल्यात का काय भानगडे. मामा मी आला तर तुम्ही बसायला.
हां हां.
चला मित्रांनो मी चालू आहे आता साका येत आहे तिकडे. आणि दोस्तांनो हा खळा ज्या टायमाला भाता बडीतात ना त्या टायमाचा हा खळा आणि याच्यात पण पक्का पाणी साचला आहे. पण मग आता ज्या उडी आहेत ना ते एक झाकला आहे, बाकीच्या झाकाय काही भेटलं नाही, त्याच्यामुळं मग त्या साईडला आहेत खळ्याच्या बाहेरच उडी रचली जातात ह्या पहा. आणि या खळ्यामध्ये पाणी साचलं आहे. तर अशा प्रकारचा हा जो अवकाळी पाऊस राहतो मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट विशेष अशी, हे पहा आता ही इकडं धावा दिसतात खेकडींची पहा, हे पहा इथं दिसत आहे धाव खेकडीचा. आता बेरखडी खेकड चिंबोरी हे अशी धावा जास्त पाऊस पडला ह्या धावाच्या बाहेर निघून येतात. म्हणजे आता ह्या खेकडी आहेत ना मित्रांनो, ह्या जितका उकरायचा ना तितका आतमध्ये उकरीत नाही ती, जिथपर्यंत गार होईल तिथपर्यंत उकरीत नाही ती. आणि एकदा पाऊस जास्त झाला या धावांमध्ये पाणी गेला का त्या बाहेर येतात, पण अजूनही चांगला पाणी त्यांच्या धावामध्ये गेला नाही, त्याच्यामुळं ते अजून आतमध्येच राहिले ते. आणि पहिला पाऊस झाला ना जास्त जास्त जर झुऱ्या वावरामध्ये पाणी साचला ना तर ह्या खेकडी लगेच बाहेर अशा निघून येतात ती. असा या खेकडींचा म्हणजे गुणधर्म आहे.
तर दोन दिवस मला कुठंच जायला भेटलं नाही मित्रांनो. चला मित्रांनो, आता त्या आंब्यांखाली चालू आहे साकाया जायला. आता कोणीच गेला नसेल त्या आंब्यांखाली, आता सुरुवातीलाच मी चालू आहे. तर दोस्तांनो कसं आहे, आमचा बराच मित्रपरिवार आमच्या व्हिडिओंची आतुरतेनं वाट पाहत आहे. पण मग आता दोन दिवस थोडासा म्हणजे कामानिमित्त काही कामामध्ये होतो, व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटली. आणि त्यात कसा पावसाचं वातावरण होता आणि मग पाठीमागं कुठं डोंगरदरीमध्ये जायचं म्हणला का जरा असा वळवाचं वातावरण असलं ना तर मग थोडा धोकेबाज राहतं मित्रांनो. मग त्याच्यामुळं मग कुठं जायला जमला नाही आणि दोन दिवस आपल्यासाठी व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटली. तर असो मित्रांनो, आणि आज अचानकच असा पाऊस झाला अवकाळी आणि हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या भागातही कसा पाऊस झाला ना हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय मित्रांनो.